आज आलो आहे पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपती समोर. त्रिगुणेश्वर सहकारी गृहरचना संस्था मर्यादित या इमारतीच्या पार्किंगमध्ये एक शंभर ते एकशे पंचवीस वर्षे जुनी वैशिष्ट्यपूर्ण अशी गणपतीची मूर्ती आहे. ती श्री त्रिगुणेश्वर मांदार गणपती या नावाने ओळखली जाते. पुराणात एक गोष्ट आहे. मांदार नावाचा धौम्यपुत्र होता. त्याची पत्नी शमिका. या दोघांना भृशुंडी ऋषींनी शाप दिल्यामुळे त्यांचे मांदार व शमी या वृक्षामध्ये रूपांतर झाले. मांदार व शमिकासाठी शमिकाच्या वडिलांनी गणेशाची बारा वर्षे तपश्चर्या केली. तेव्हा गणपती प्रसन्न होऊन त्याने मी मांदाराच्या वृक्षाखाली निश्चल राहील आणि शमीच्या पूजनाने संतुष्ट होईल असा आशीर्वाद दिला. त्यामुळेच मांदार वृक्ष आणि शमीच्या वृक्षाला फार महत्त्व आहे. मांदाराच्या झाडातून एकवीस वर्षांनी गजाननाची स्वयंभू मूर्ती बाहेर पडते असे मानले जाते. अशीच एक मूर्ती शंभर ते एकशे पंचवीस वर्षापासून कसबा पेठेत आहे. कैलासवासी नारायण गोविंद ढेरे यांच्या वाड्यात दरवर्षी श्रावणात मांदार वृक्षाखाली अनुष्ठान करीत. इसवी सन एकोणीसशे सतराच्या सुमारास ह भ प इस्लामपूरकर बुवा कीर्तन करत असताना त्यांना दृष्टांत झाला की कसबा गणपतीच्या नजीकच्या वाड्यात मांदार वृक्षात मी आहे. त्यानुसार गणेश भक्तबुवा चौकशी करत ढेरेवाड्यात आले आणि मांदार वृक्ष उन्मळून पडला व ही मूर्ती बाहेर आली. ही मूर्ती दोन फूट उंचीची चतुर्भुज आहे. उभे गुडघे, दोन हात गुडघ्यावर स्थिरावलेले तर दोन हात खांद्यावर आहेत. मूर्तीची सोंड लंबाकृती आहे. मांडीवर उपरण्या आहे. शिरस्त्राण नाही. या मंदिराला भेट द्यायला नक्की या. मंदिर आणि मंदिराची माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.